आजही मी मंत्री जरी असलो तर त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मी चेअरमन आहे. मी पद का सोडलं नाही तर मला सोडू देत नाहीत म्हणून सोडत नाही. कारण परवा माझ्या मुलाला गोकुळात चेअरमन केला, म्हटलं आता मी सोडतो, तुम्ही घ्या कोणतरी, तर ते काय द्यायला घ्यायला तयार नाही. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी माझी इच्छा बोलून दाखवलेली आहे. कारण या मंत्रिपदाच्या व्यापामुळे तिकडे लक्ष द्यायला मिळत नाही. आपलं जे काम आहे जर आपल्याला नीटपणाने चोखपणाने करता आलं नाही तर मनामध्ये अस्वस्थता तयार होते आणि आपण या पद्धतीने काम करणारी व्यक्ती आहोत आणि म्हणून या सहकाराचा एक गाढा अभ्यास, सहकाराचे अनेक छोटे मोठे प्रश्न मला अनेक वर्षाच्या अनुभवानं मिळालेले आहेत आणि म्हणून तो तुम्हाला शेअर करण्याचा मी प्रयत्न केला. नूतन कार्यालयाचा उद्घाटन समारंभ, या समारंभाचे अध्यक्ष आता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे आमदार आमचे सहकारी इद्रिसभाई नायकुडी, आपले राज्याचे नेते आणि अनेक दिवसापासून माझे सहकारी असलेले संभाजी थोरात तात्या, आपल्या संस्थेचे चेअरमन विनायकरावजी शिंदे, व्हाईस चेअरमन अनिताताई काटे, उच्चाधिकार समितीचे अध्यक्ष मुस्ताक पटेल, जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे, विभागीय अध्यक्ष सागर वाडे खाडे, समन्वय समितीचे अध्यक्ष अविनाश गुरव, नगरसेविका मधने मॅडम विष्णू माने, शिक्षक संघ जिल्हाध्यक्ष अमोल माने, धैर्यशील पाटील, माजी नगरसेवक जमील बागवान, आपल्या या सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन श्री विनायक शिंदे, अनिता काटे, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजी लक्ष्मण लाड, या संस्थेचे सर्व संचालक, संचालिका, सर्व कर्मचारी वर्ग आणि या शिक्षक बँकेचे सर्व सभासद, हितचिंतक, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या नवीन भव्य इमारतीचं उद्घाटन माझ्या हस्ते नुकतंच संपन्न झालं असं पहिल्यांदा मी जाहीर करतो. सहकारी संस्थेच्या जीवनामध्ये स्वतःच्या वास्तू असणं हे एक फार अभिमानाची गोष्ट असते, ज्याचा उल्लेख आपल्या चेअरमननी केला की जी बँक आपली छोटीशा जागेत होती त्याला फार मोठ्या अडचणी होत्या.
आणि आपल्या बँकेचा होणारा विस्तार वाढ, बँकेची होणारी उलाढाल यावर मोठ्या जागेमध्ये जाणं आणि त्या ठिकाणी इमारत बांधणं ही एक अत्यावश्यक बाब झालेली होती. आणि संचालक मंडळाने निर्णय घेतला. तीन वर्षापूर्वी स्वाभिमानी या नावानं ते निवडून आले आणि पहिल्यांदाच त्यांनी जवळजवळ पाच कोटी खर्च करून स्वतःच्या नफ्यातून तरतूद करून बँक बांधली. याचा माझ्यासारख्या सहकारामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मनापासूनचा आनंद आहे. आता याचा उल्लेख इद्रिसभाईंनी केला. शेवटी पगारदार म्हणजे सॅलरी अर्नर्स ज्या संस्था आहेत ह्या फार सशक्त असतात, फार चांगल्या पद्धतीने चालवल्या जातात, कारण त्याची पगारातून होणारी वसुली ही शंभर टक्के असते. आणि म्हणून मी सहज आपल्या या बँकेच्या आकडेवारीकडे माझं लक्ष गेलं. आपल्या ठेवी जवळजवळ पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटीचे आहेत, कर्ज चारशे सात कोटीचे आहेत, त्रेपन्न कोटीचं शेअर भांडवल आहे, छत्तीस कोटी रिझर्व्ह फंड आहे, दोनशे एक्केचाळीस कोटीचं गुंतवणूक आहे, सहाशे त्र्याण्णव कोटी रुपयेचं खेळतं भांडवल आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे सी आर ए आर अठरा पॉईंट सहा आहे, सातत्यानं ऑडिट वर्ग अ आहे, एकूण शाखा एकोणीस आहेत. यावर्षी आपल्याला तीन कोटी बहात्तर लाख रुपयाचा नफा झालेला आहे, शहात्तर कोटीचं नेटवर्क आहे आणि नेट एन पी ए एक पॉईंट एकाहत्तर आहे आणि सी डी रेशो सत्तर टक्के आहे. हे कशासाठी वाचलं? मी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमन आहे आणि मी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये चाळीस वर्ष संचालक आहे आणि अनेक वर्ष चेअरमन पदाची पद भूषिता भूषवताना हे जे पॅरामीटर्स आहेत ते अतिशय उत्कृष्टपणानं आपल्या संचालक मंडळाने आणि प्रशासनाने सांभाळलं आणि ही बँक चांगल्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्याबद्दल चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सगळ्या सगळ्या संचालक मंडळाला मी मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन देतो. बंधू भगिनींनो, चेअरमन साहेब सांगत होते की आपण आकस्मिक मृत्यू झाला तर पंचवीस लाख रुपये त्याला आपण कर्जामध्ये सवलत देतो आणि तुमची मर्यादा चाळीस लाख रुपयाची आहे.
आता आमच्या Kolhapur जी प्राथमिक सहकारी बँक आहे ती शंभर टक्के मला वाटते सवलत देते. पण आता काही ते मला दादा लाट भेटले होते परवा, ते काही नियमात आता बदल करणार आहेत. आपलं एक पॉईंट एकाहत्तर नेट एन पी ए राहिलेलं आहे. मला वाटते नफ्यात भरून एकदा पूर्ण करावी. म्हणजे तुमच्या संस्था या झिरो झिरोच असल्या पाहिजे एन पी ए, आणि आपल्या नफ्यातून त्याची तरतूद करा. एकदा त्या सगळ्यांचं माफ करून टाका आणि त्यांना पुन्हा अशी थकबाकी होऊ नये अशा प्रकारचे प्रयत्न करा. थकबाकीचे प्रमाण दोनच आहे, एक आकस्मिक जाणवणारा मृत्यू आणि तालुक्या तालुक्यामध्ये होणाऱ्या अनेक शिक्षकांच्या पतसंस्था, त्याची आपण एनओसी घेत नाही. आता माझ्या तालुक्यामध्ये तीन शिक्षकांच्या पतसंस्था आहेत आणि जिल्हा बँक वेगळी. आता तुम्ही सगळ्यांनी ठरवून घेतलं पाहिजे, ना हरकत असल्याशिवाय दुसऱ्याला कर्ज द्यायचं नाही. मग इकडे बी ते उठून उचलणार तीस चाळीस पंचवीस लाख आणि तुमच्याकडे उचलणार चाळीस लाख, मग त्याच्या पगारातून त्याची परतफेड झाली पाहिजे. आणि म्हणून एनओसी ही स्ट्रिक्ट केली पाहिजे, तर आपला हा एन पी ए आणि थकबाकी वाढणार नाही. आता आपल्या या संस्थेची प्रगती पाहिल्यानंतर आणि आपल्या सभासदांची जी या निमित्ताने असलेलं प्रेम, बारा संघटनांनी तुम्हाला निवडून दिले, त्या सगळ्यांचा सत्कार करायचा होता, तर त्या बारा संघटनांचा सत्कार झाला असं मी पहिल्यांदा जाहीर करतो. आणि एक चांगलं संचालक मंडळ निवडून दिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. बंधूंनो, सहकार म्हणजे आपल्याला माहिती असेल की अनेक मोठ्या मोठ्या धोरणांनी हा सहकार स्थापन करत असताना आपण विश्वस्त आहोत, त्या संस्थेचे मालक नाही. आपल्यावर सभासदांनी टाकलेली जबाबदारी आहे, त्या पद्धतीने जर आपण या संस्था चालवल्या आणि पारदर्शीपणाने जर चालवल्या तर मला वाटतं कुठलीही सहकारी संस्था ही चांगली चालल्याशिवाय राहणार नाही. आणि सहकाराचा उद्देश तोच आहे की होणाऱ्या नफ्यामधून, होणाऱ्या उलाढालीमधून जास्तीत जास्त आपल्या सभासदांना मदत कशी होईल, सभासदांना जास्तीत जास्त हिताचं रक्षण कसं होईल, ही पाहण्याची जबाबदारी सहकारी संस्थांची आहे. आणि मला वाटतंय सर्व चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ निश्चितपणाने या भावी काळामध्ये याहीपेक्षा चांगलं काम करतील, अनेक तुम्हाला सुविधा देतील आणि सांगली जिल्हा बँक ही या राज्यात एक अग्रक्रम बँक होईल अशा प्रकारचा आशावाद मी या निमित्ताने व्यक्त करतो. बंधूंनो, मगाशी संभाजी तात्याने ग्राम विकास खात्याचा मंत्री आणि त्या काळामध्ये केलेलं काम याचा उल्लेख केला. बंधूंनो, तुमच्या संबंधित दोन्ही खाती भूषण्याची संधी मला मिळालेली आहे. मी राज्याचा शिक्षण मंत्री होतो, मी राज्याचा ग्राम विकास खात्याचा मंत्री झालो.
शिक्षण मंत्री असताना त्याचे आठवत असेल, नवीन नवीन इंग्रजी माध्यमांचं शाळांचं पेव फार फुटलेलं होतं. गावागावात इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू झाल्या आणि पालकांना सुद्धा वाटायला लागलं की आपलं मुलं मुलं ही तिथं शिकली पाहिजेत, आपल्या मुलाला फाटफाट इंग्लिश बोलता आलं पाहिजे, तो I S आणि I P S व्हायला पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक भावना पालकांच्या होत्या. मग त्याचे ड्रेस घेऊन देणं, त्याचा युनिफॉर्म देणं, आमची मुलं खाली शेणानं सारवलेल्या जमिनीवर बसणार, ती बेंचवर बसणार, त्याला आणायला बस असणार, सोडायला बस असणार. आणि मग या काळामध्ये आपल्या पटसंख्येमध्ये फार मोठ्या प्रमाणात घट झाली आणि अतिरिक्त समायोजनाचा प्रश्न त्याचा उल्लेख माझ्या तात्यांनी केला असा तयार त्यावेळी झाला होता. मी शिक्षण मंत्री म्हणून धोरण आणलं की आपले शिक्षक हे बारावी डी एड झालेले, इंग्रजीचं सुमार ज्ञान म्हणजे सगळ्यांचंच, कारण आपली शिक्षणाची पात्रताच त्यावेळेला तेवढी होती. आणि म्हणून आपण वीस टक्के इंग्रजी माध्यमामध्ये ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे त्याला आपण आरक्षण दिलं शिक्षक भरतीमध्ये आणि सेमी इंग्रजी आपण स्कूल सुरू केल्या. आणि मला शिक्षकांचे खरं धन्यवाद दिले पाहिजेत. ही गोष्ट आम्ही शिक्षकांना पटवून दिली. जर आपण आपल्या शाळेत येणाऱ्या मुलांचं शिक्षणाचं काम जर चांगलं करणार नसू, आपण शिक्षकांच्या मुलांच्याकडे लक्ष देऊन त्याचं आपण दर्जा वाढवणार नसू, तर या शाळेचं फार मोठ्या प्रमाणात पटसंख्येला गळती लागेल आणि फार मोठा भयानक प्रश्न तयार होईल. या निमित्ताने ज्यावेळी गोष्ट शिक्षकांच्या लक्षात आली आणि आता अलीकडे मी आकडेवारी बघितली, आता फार कमी प्रमाणात तशी गळती झालेली आहे. शिक्षकांनी आता मनामध्ये ठरवलेलं आहे की बा आता आपल्याला दुसरा पर्याय नाही. एक वेळ आपल्यामध्ये काय होतं की पहिली ते दहावीपर्यंत परीक्षाच नाही, म्हणजे त्याला कुठल्या पद्धतीनं थर्मामीटरच नाही. एकदा पहिलीला गाठला की थेट दहावीची परीक्षाच. आणि म्हणून पहिला मी निर्णय घेतला की आपली माध्यमिक आणि पूर्व माध्यमिक ही स्कॉलरशिपला शंभर टक्के मुलं बसवा आणि त्यामुळं त्या मुलाचा निदान तुम्हाला अंदाज देईल किंवा तो किती हे आहे. मी शिक्षकांना विनंती करेन की एकदा स्कॉलरशिपचा निकाल लागला आणि त्या मुलांचं आमच्याकडे राधानगरी तालुका पहिला असतो, दुसरा भुदरगड आणि तिसरा कागल, आमच्या तीन तालुक्यामध्ये ओढाताणा असते. मी पंचायत समितीचा सभापती होतो. मी सांगितलं की पहिला तालुका जर या शिष्यवृत्ती परीक्षेत आला तर मी सगळ्या शिक्षकांचा फेटे बांधून सत्कार करेन. माझा तालुका पहिला आला.
आणि आल्यानंतर आम्ही सत्कार ठेवला पवार साहेबांच्या हस्ते आणि सत्कार सुरू झाला. आणि कागल तालुका असल्यामुळे, मी आमदार असल्यामुळे मला जास्त आनंद झालेला होता. साहेब आले, एक पाच सात जी आलेली आहेत पहिली, त्यांच्या मुलांना इकडे बोलव. मी बोलवलं. तुझे वडील काय करतात, आई काय करते? त्यांच्या तिघा चौघांनी सांगितलं शिक्षक आहे. मग साहेबांनी भाषणात सांगितलं, जर शिक्षकांची मुलं जर पहिली येणार असतील आणि शिक्षकच आपल्या मुलाचं ज्ञानदानाचं काम चांगलं करणार असतील तर बाकीची मुलंही कुणाची? तर मी तुम्हाला विनंती करेन की आपण ज्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करतो, तुमच्या लक्षात येतं की सुमार दर्जाचा मुलगा कोण, त्याचा बुद्ध्यांक कुणाचा कमी आहे, हा मुलगा कितीपर्यंत त्याची पातळी गाठेल, त्याची काठिण्य पातळी किती आहे बौद्धिक, तशा मुलांना घेऊन तुम्ही जास्त कष्ट केले पाहिजे त्यांच्यावर, तास दोन तास, आणि त्यांना शिकवलं पाहिजे आणि त्यांना त्या समपातळीवर आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता I T I कायद्याप्रमाणे सकाळी सहा येणाऱ्या मुलाला आई वडिलांनी एकदा प्रांगणात सोडलं की शालेय पोषण आहारासकट सगळी आता व्यवस्था मुलांची केलेली आहे. त्याची सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे. माझी शिक्षकांना विनंती आहे की आपण अतिशय प्रामाणिकपणानं परमेश्वरानं जे ज्ञानदानाचं काम तुम्हाला दिलंय ते प्रामाणिकपणानं पार पाडा. मला वाटतं शिक्षकासारखं एक पवित्र काम कुठलं नाही. आम्ही आमचे शिक्षक आले की समोरनं रस्ते बदलायचो गावात. आता त्यांना कागदी बाण मारण्याची मुलांची मदत गेलेली आहे. हे मोबाईल, टीव्ही. मी त्यांच्या पालकांना सांगतो की आपण मुला मुलीकडे लक्ष ठेवलं पाहिजे. तो शाळेत जातो कधी, येतो कधी, तो मोबाईलवर मुली काय करतात, मुलं काय करतात, इकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. आणि शिक्षकांनाही आपला धाक ठेवण्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत तुम्ही धाक ठेवणार नाही तोपर्यंत आजच्या या पिढी ही अनेक वाम मार्गाला जी लागलेली दिसते ती कमी होणार नाही. म्हणजे समाज सुधारण्याचं काम तुमच्याकडे आहे, त्याला शिक्षित करण्याचं काम तुमच्याकडे आहे, आणि ही जी पिढी घडवण्याचं काम, एखादा रस्ता खड्डे पडले तर आपल्याला दोन तीन वर्षांनी करता येईल, परंतु एकदा मुलाचं जर जर आयुष्य जर हे झालं तर त्याचं जीवन बदलता येणार नाही. म्हणून आपण जे पवित्र ज्ञानदानाचं काम करताय त्याला मी मनापासून ज्या शुभेच्छा देतोय. आणि मग काही दिवसांनी हे अतिरिक्त शिक्षकांचं जे समायोजनाचं काम होतं ते कमी झालं, कारण पाच वर्षे खातं माझ्याकडे होतं आणि नंतर अनेक चांगल्या बातम्या यायला लागल्या की आता पटसंख्येची गळती पूर्णपणानं बंद झालेली आहे. आता सांगली जिल्ह्याची काय मला माहिती नाही, परंतु कोल्हापूर जिल्ह्याची माहिती घेतली की आता ही गळती बंद झालेली आहे.
आता मी ग्रामविकास खात्याचा मंत्री राहिलो गेल्या ह्याच्यामध्ये. पहिला प्रश्न आला बदल्या. संभाजीराव थोरात, त्यांचे सगळे संघटनाचे नेते. आता सगळ्यात मोठी अडचण जी आपली सांगली कोल्हापूरवाल्यांची आहे, आपले सगळे शिक्षक आहेत कोकणात, कारण कोकणातच भरती होतात. आता त्यांची बदली होत नाही. ऑनलाईन बदलीची पद्धत त्यावेळी गुप्ता साहेब आमचे आर डी डी सेक्रेटरी होते, त्यांनी काढली. आणि मग मी आल्यानंतर एक पाच राज्यातले चांगले शिव घेतले आणि त्यांची अध्यक्षतेखाली समिती नेमली आणि आपण या बदलीची प्रक्रिया आपण सुरू केली. बदली हा एक शिक्षकांचा फार मोठा कशाचा विषय आहे त्या जिव्हाळ्याचा. तर या प्रश्नामध्ये सुद्धा, आणि ते खरं आहे, तात्या म्हणायचे की बा आमचा शिक्षक आनंदी असल्याशिवाय शिकवल कसा, बायको एका बाजूला, नवरा एका बाजूला, शिक्षण कसं होणार मुलांचं? आनंदी शिक्षण जर करायचं असेल तर शिक्षक आमचा आनंदी झाला पाहिजे. म्हणून आपण बदल्याचा कायदा केला. अनेकांच्या बदल्या सुकर झाल्या, काहींच्या झाल्या नाहीत. परंतु हा प्रश्न कधी संपणार नाही. परंतु ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला हे शिक्षण दानाचं काम हे परमेश्वरांनी दिलेलं आहे आणि सातवा आयोग सारखा पगार तुम्हाला मिळतोय, आपण ते प्रामाणिकपणाने करावं अशी विनंती आणि अपेक्षा मी या निमित्ताने करतो. आता मी जवळजवळ तीस वर्ष आमदार आहे आणि नऊ वेळा मंत्रिपदाची शपथ घेऊन एकवीस वर्ष मंत्री आहे. एवढा प्रदीर्घ अनुभव मला या सगळ्या विभागांचा आहे. आता सहकारी संस्थांच्या जनरल बॉड्या, शिक्षकांची जास्त विशेष, तुमच्याकडं थाळीफेक विषय आहे की नाही मला माहिती नाही, थाळीफेक नाही ना तुमच्याकडे? मला वाटतं ऑलिम्पिकमध्येच घातलं पाहिजे त्याला. जनरल बॉडीला शिक्षकांनी शांततेने जनरल बॉडी केली पाहिजे. मी काय तुमच्यावर टीका करणारी नाही. जर हे आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचलं तर मुलांनी घ्यायचं काय? आणि म्हणून शांततेने प्रश्न विचारले पाहिजेत. ठीक आहे, लोकशाहीमध्ये मतमतांतर असणार, तुमची पार्टी आहे दुसरी पार्टी असणार, तुम्ही काही निर्णय घेतले त्यांना आवडणार नाहीत, परंतु याचं सगळं शेवटी जनरल बॉडी ही काही संचालक मंडळ बदलणारी जनरल बॉडी असत नाही. जास्तीत जास्त सकाळपासून बारा तास चालेल, शेवटी बारा तासाला कंटाळा येईलच ना त्याला. म्हणून आपण उत्तरं देणं हे करण्याचं काम केलं पाहिजे. लढाई करून, भांडणं करून, जेवणाच्या थाळीफेक करून हे प्रश्न मिटणार नाहीत. आणि म्हणून मला वाटतं शिक्षकांच्या कोणी आमची अपेक्षा अजिबात नाही. मी तुम्हाला बोललेलो नाही, आमच्या जिल्ह्यामध्ये काही चाललेलं आहे त्यावर माझा कटाक्ष होता.
तर आपण चांगलं काम करताय, ही बँक याहीपेक्षा चांगल्या पद्धतीने काम करेल असा विश्वास व्यक्त करतो. एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी, कारण सहकारात मी अनेक वर्ष काम करतोय. अनेक सहकारी संस्थेमध्ये मग कारखाने असतील, सूत गिरण्या असतील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचा तरी मग सांगितल्याप्रमाणे अनेक वर्ष काम करण्याची संधी मला मिळाली. आजही मी मंत्री जरी असलो तर त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचा मी चेअरमन आहे. मी पद का सोडलं नाही तर मला सोडू देत नाहीत म्हणून सोडत नाही. कारण परवा माझ्या मुलाला गोकुळात चेअरमन केलं, म्हटलं मग आता मी सोडतो, तुम्ही घ्या कोणतरी, तर ते काय द्यायला घ्यायला तयार नाही. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी माझी इच्छा बोलून दाखवलेली आहे. कारण या मंत्रिपदाच्या व्यापामुळे तिकडे लक्ष द्यायला मिळत नाही. आपलं जे काम आहे जर आपल्याला नीटपणाने चोखपणाने करता आलं नाही तर मनामध्ये अस्वस्थता तयार होते आणि आपण या पद्धतीने काम करणारी व्यक्ती आहोत. आणि म्हणून या सहकाराचा एक गाढा अभ्यास, सहकाराचे अनेक छोटे मोठे प्रश्न मला अनेक वर्षाच्या अनुभवानं मिळालेले आहेत आणि म्हणून तो तुम्हाला शेअर करण्याचा मी प्रयत्न केला. एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी आपण दिली. सांगली जिल्हा प्राथमिक सहकारी बँकेच्या या नूतन इमारतीचं, कारण आपली इमारत ही स्वतःची तुमची इमारत झालेली आहे. अतिशय अभिमानानं चेअरमन साहेब सांगत होते या इमारतीचा इतिहास. ही आपल्या सांगली शहराच्या वैभवात भर घालणारी, तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारी एक चांगलं काम या निमित्ताने हो राहिलेलं आहे. आणि हा सन्मान तुम्ही मला दिला त्याबद्दल मनपूर्वक चेअरमन आणि सर्व संचालक मंडळाचे मी आभार मानेन. आणि आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची संधी ही गुरुजनांचं दर्शन घेणं ही फार मोठी दुर्मिळ गोष्ट आहे, ती एकत्रितपणानं मला मिळाली त्याबद्दल मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानून मी आपली रजा घेतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सहकार आणि शिक्षण क्षेत्राचं कौतुक करत.